सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीने रौद्र रूप धारण केल्याने या नदीकाठच्या शेतकरी असतील, गा जी गावं आहेत त्यांना मोठा फटका बसलेला आहे. लांबोटीचे सुप्रसिद्ध हॉटेल सुनील हे देखील त्याला देखील पाण्याने वेढा टाकलेला आहे. आपल्यासोबत हॉटेल सुनीलचे मालक आहेत, तर काय सांगाल, किती नुकसान झाले?
मी अभिमान आप्पा वाघमोडे, सुनील हॉटेलचा मालक आहे. आता माझ्याकडे जवळजवळ एक दीडशे ते पावणे दोनशे पशुधन आहे. पशुधन वाचवण्यास आम्ही यशस्वी झालेलो आहेत. आमची जनावरं आम्ही दुसरीकडे शिफ्ट केले, त्यात एक दहा प प वीस एक बावीस गाळ आहेत, मिळून येतील तीस होते, लोकांच्या मदतीनं आठ मिळालेत. आणि ऊस ज्वारी, आपलं ऊस ज्वारी पेरलेली नाही, सोयाबीन, मका, द्राक्ष, डाळिंब अशी माझी शेती आहे. जवळजवळ पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे.
आता घराच्या कडेने देखील पाण्याचा वेढा दिसतो, तर घरातलं काय नुकसान झालं?
घरात जो गहू, ज्वारी, पीठ, कपडे, काय कागदपत्र गा भिजलेले असतील असा अंदाज आहे. एक मजला पूर्ण पंधरा फूट पाणी आलेलं आहे घरात.
आता हॉटेल ला मोठं साहित्य असतं, तर त्याचं कसं कुठं ठेवलं आणि मग कशी काळजी घेतली?
नाही, हॉटेलमध्ये सामान आहे आता भरणं ते काय समजा उचलतं, त्या फ्रीजचं नुकसान झालं आहे. जनसेट मोठा आहे, साठ ह्याचा व्होल्टचा, साठ के बीचा, त्यामुळं बरंचसं नुकसान झालं आहे. लाईटचं ते पेट्या आहेत, सौर ऊर्जेचं हे आहेत मीटर, त्यामुळं ते भयंकर नुकसान झालेलं आहे.
किती फूट पाणी आहे
जवळजवळ बा बारा बारा फूट पंधरा फूट पाणी वाढतच आहे. काल काल आम्ही पहाटे चार वाजता आम्ही स्वतः आम्ही पाहणी केली. पूर्ण जवळजवळ शेतातलं सगळं पूर्ण जे ज्वारी, गहू जे काय आहे आपल्या हॉटेलमधलं सगळं पूर्ण साहित्य पू पूर्ण ज्या काही सर्व पाण्याखाली आहेत. त्यामुळं आम्हाला बरंच नुकसान झालेलं आहे आणि जवळजवळ एक एक पंचवीस तीस लाखाचं नुकसान झालेलं आहे जवळजवळ.
प पशुधनासाठी चाऱ्याची व्यवस्था शासनानं करावा अशा आमच्या शेतामध्ये आहे, परंतु काढता येत नाही, जाता येत नाही, पाणी त्यात असल्यामुळं आम्हाला मायबाप सरकारनं चाऱ्याची व्यवस्था करावी, मुरघासाची व्यवस्था करावी, जिल्हा प्रशासनाला एवढी माझी विनंती आहे.
आता? आता अजितदादा आपल्या या ठिकाणी येऊन गेले, तर आपण आत्ता बोलला का निवेदन काय केलं?
अजितदादांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यांनी मान्य केलेलं आहे, आम्ही नुकसान भरपाई द्यायचं. मी स्वतः दादांना निवेदन दिलेलं आहे.
काय निवेदनात मागणी केली?
निवेदनात मागणी केली की लांबोटी जुना पूल ते नवीन रस्ता, नवीन पूल त्याच्यामधून एक चाळीस फूट मोठी अशी भिंत बांधून द्यावी आणि मुरुम वगैरे टाकून द्यावं. जर तेवढं टाकलं तर अर्धं गाव आमचं वाचल, दोन्ही हॉटेल दोन चार हॉटेल आमचे वाचतील, असं मी मागणी केलेली आहे निवेदनात.
पाटील साहेब, काय सांगाल, पूर आलाय?
पूर भयंकर आला आहे. सत्तर ते ऐंशी वर्षात कधी पूर आला नव्हता. सीना नदीनं रुद्ररूप धारण केलेलं आहे, परंतु सर्व पशुधन तर आमचं गेलेलंच आहे, शेतकऱ्याचं अर्ध वाचलेलं आहे. परंतु प्रशासनानं नुकसान भरपाई तात्काळ द्यावी म्हणतो आम्ही. प्रत्येक शेतकऱ्याची एक मोटर म्हणतो चाळीस हजाराची मोटर आहे माझ्या शेतकऱ्याची, ती मोटरचं सुद्धा यांनी नुकस पंचनाम्यात मोटरचा उल्लेख करावा. मी तहसीलदार साहेबाला सुद्धा बोललो. आणि उद्या माझ्या भागातील पशुधनासाठी जर यांनी मूरघास नाही उपलब्ध करून दिला, उद्या चार वाजता शिरापूरच्या मोबाईल टॉवरवर माझं आंदोलन राहील.
तुम्ही देखील काम केलं शेतकरी संघटनेत, तर काय आता आली अशी कधी स्थिती झाली होती?
एकोणीसशे बावन्न नंतर सीनामाई उगम झाल्याच्या इतिहासातून एकोणीसशे बावन्नला पहिला महापूर आला होता. त्यानंतर दोन हजार वीसला ह्या ह्याच्यापेक्षा थोडंफार प्र कमी प्रमाणात पाणी आलं होतं. पण हे आता जो महापूर आला आहे, न भूतो न भविष्य असा हा पहिल्यांदा महापूर आलेला आहे. लांबोटी व लांबोटी मोहोळ तालुक्यातील उत्तर असतील, दक्षिण असतील, ह्या सर्व शेतकऱ्याचे अतिवृष्टीमुळं भयानक नुकसान झालेलं आहे. तरी सरकारनं जास्तीत जास्त दिवाळीच्या आधी सरसकट पंचनामे करून सर्व बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि ज्या शेतकऱ्यांचं पशुधन वाहून गेलेलं आहे त्या मा शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून काहीतरी शेतकऱ्याला द्यावं, ही सरकारकडे आम्ही विनंती करतो.
जर पाहिलं तर शेतकऱ्यांचं किंवा जे नदीकाठची गाव आहेत त्यांना मोठा फटका बसलेला आहे. हे लांबोटीचे हॉटेलचे मालक आहेत, हॉटेल सुनील जे प्रसिद्ध आहे त्यांचंसुद्धा लाखोच्या घरात या पुरामुळं नुकसान झालेलं आहे. शासनाने येथील जे गावकरी आहेत त्यांना मदत करावी किंवा मुरुम टाकून द्यावा आणि जे होणारे नुकसान ते टाळावं अशी यांची भूमिका आहे. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.
अरे बाप.